नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर हा माझा व्हिडिओ 2 दिवसाचा आहे, रविवार आणि सोमवारचा. तर मी रविवारी आज म्हणजे तिकडे गेलेली कल्याणला. तिकडनं आहे ना, तिकडे खूप मोठा तबेला आहे गाईचा वगैरे, म्हशीचा, म्हशी आहेत, गाया आहेत. तिथे ना हे कच्चं दूध भेटतं, जे करून आपण त्याच्यापासून खरवस तयार करतो. कोण कोण चीक पण बोलतं त्याला. तर हे बघा, हे चिकाचं दूध बघा कसं घट्ट आहे आणि याला आहे ना थोडी ऑइल पण असतो आणि याचा वास पण थोडा उग्र येतो आपल्या नॉर्मल दुधापेक्षा. तर आता हे मी साधं दूध आणलं आपल्या डेअरीमधनं. आणि हे बघा चिकाचं दूध, हे चिकाचं दूध बघा कसं पिवळं पिवळं दिसते आणि हे आपलं नॉर्मल दूध डेअरीतनं आणलेलं त्याचा बघा सफेद कलर दिसतो. म्हणजे मी तुम्हाला फरक दाखवते दुधामध्ये किती फरक असतो चिकाच्या दुधात आणि नॉर्मल दुधामध्ये. तर आता हे दूध आहे ना मी हे दूध अर्धा लिटर आणलेलं तिकडनं कल्याणवरून, 135 रुपयाला अर्धा लिटर पडलं मला. आणि याच्यामध्ये आपण 1 लिटर दूध घालायचं आहे. पण मला थोडं डाऊट येतो आहे, कारण की थोडंसं पातळ वाटत होतं ते चिकाचं दूध अर्धा लिटर जे मी आणलेलं. तर मी त्याच्यात पूर्ण साधं दूध टाकणार आहे, पण 1 लिटर नाही टाकणार. 1 लिटरला आहे ना थोडं एक वाटी काढून घेतलं आहे मी, मोठी वाटी, आणि नंतर मग याच्यात टाकलं आहे. कारण की जर पूर्ण 1 लिटर टाकलं असतं तर ते एकदम पातळ पातळ झालं असतं खरवस. तर बघा हे पूर्ण मिक्स करून घेतलं आहे मी आता हे दूध. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गूळ काहीही टाकू शकता, पण आमच्या घरात मी साखर जास्त वापरत नाही, तर हा सेंद्रिय गुळच वापरतो. मी दरवर्षी पालीला जाते, पालीच्या गणपतीला. तर आता पुढच्या महिन्यात 1 तारखेला आहे जयंती, तेव्हा मी जाणार आहे तिकडनं. दरवर्षी वर्षभर पुरेल ना असा गूळ आणते, हा सेंद्रिय गूळ, आणि वर्षभर मस्त हा राहतो. याच्यामध्ये तूप, परत वेलची, जायफळ हे मिक्स असतं ह्या गुळामध्ये. आणि खरंच ॲक्च्युली आपल्या शरीरासाठी ना हा सेंद्रिय गूळ खूप चांगला आहे. प्रत्येकाने हा गूळ वापरलाच पाहिजे. जो पिवळा वगैरे गूळ असतो ना तो जरा त्यात केमिकल मिक्स असतं त्या गुळामध्ये, पण ह्या गुळामध्ये खूप छान याच्यात गाईचं तूप वगैरे वापरलेलं असतं, त्यामुळे हा गूळ सगळ्यांनी खावा. आणि जर तुम्हाला साखर खायची असेल तरी खाऊ शकता, असं काय नाही आहे. पण मी तुम्हाला सांगते की हा गूळ खरंच छान आहे. तर मला माहिती नव्हतं ह्या गुळामध्ये काय काय मिक्स असतं, म्हणजे कसा बनवतात हा गूळ. तर मी मध्ये ना काळूबाईला गेलेली, तिकडे एका दुकानामध्ये ना वायला विकायला होता सेंद्रिय गूळ. तिथं मी त्या दादांना विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ना याच्यामध्ये भेंडीच्या झाडाचा वापर करतात, त्या ठेचतात आणि मग त्या उसाच्या रसामध्ये घालतात, त्याच्यामुळे त्याची ना खूप अशी मळी निघते, म्हणून ह्या गुळाला सेंद्रिय गूळ असे म्हणतात, एकदम पौष्टिक.
तर बघा, हा पूर्ण मिक्स केला मी गूळ याच्यामध्ये, पण मी थोडी थोडी वेलची आणि जायफळ टाकले जरी गुळात होतं तरी. आणि हा गूळ आहे ना, जरा गोडपणा ह्या गुळाला कमी असतो, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही जर गोड खात असाल तर हा गूळ थोडा जास्त टाका. आमच्याकडे एवढं कोण गोड जास्त खात नाही म्हणून मी एक वाटी वापरला आहे गूळ. तर हा पूर्ण मिक्स करायचा आहे. गूळ किंवा साखर तुम्ही टाकाल, नाही तर तुम्ही त्यात टाकाल आणि कुकरला लावाल, तुम्हाला असं वाटेल वितळेल ते, पण असं नाही, ते खालीच गोडपणा राहणार, पूर्ण दूध गोड होणार नाही खरवस वरचा. त्यामुळे पूर्ण मिक्स करूनच कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात डब्बे तुम्ही डब्यात लावा किंवा मी हा टोपात मिक्स केलं म्हणून मी टोप तसाच लावला आहे. जर नसता बसला याच्यामध्ये तर बघा किती कट टू कट बसला आहे. जर नसता बसला तर मला पण डब्यामध्ये ओतून मग परत डब्बे ठेवायला लागले असते. तर बघा, जरा पण गूळ उरलेला नाही, पूर्ण एक जीव झालेला आहे त्या दुधामध्ये. तर अशा प्रकारे कुकरला झाकण लावून शिट्टी लावायची आहे आणि याच्या ना 4 किंवा 5, मी 5 शिट्ट्या दिल्या त्याच्या. तर 5 शिट्ट्या देऊन हा कुकर लगेच 15 मिनिटांनी वगैरे उघडायचं नाही आहे, पूर्ण अर्धा तास घेऊ द्या. अर्ध्या तासानंतर उघडायचा आहे. जरी अर्ध्या तासानंतर उघडला ना तुम्ही कुकर, तरी पण त्याला ना थोडं पाणी असतं सुटलेलं, तर घाबरू नका. ते तुम्ही सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा जरा थंड झाल्यावर. मग हे बघा, थंड झालं, दुसऱ्या दिवशी मी सकाळी काढला आहे हा टोप फ्रीजमधनं. तर बघा, इतका घट्ट, इतका छान झालं ना, मस्त त्याच्या ना खापा पडतात. ते बघा किती छान आणि किती सुंदर दिसायला ना. अशा जाळ्या पण आलेल्या आहेत, जे गावाला बनवतात ना त्याच्या त्या खरवस तसा त्याला जाळ्याला, म्हणजे तो चीक आहे ना तो चांगला होता ओरिजिनल, त्याच्यामध्ये काही एवढं मिलावट नव्हतं दूध. बघा किती छान झाले, जाळी बघा त्याला, बघू शकता तुम्ही. कॅमेऱ्यात मला दिसते पण तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, एवढं कॅप्चर करेल का नाही मोबाईल, पण बघा किती सुंदर, बघा मस्त खापा केल्यात मी. तर कलर पण छान झाला आहे आणि मी टेस्ट करून बघितला, खूप सुंदर झाला आहे. तुम्ही पण असं करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे तो. तर आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, त्यामुळे आम्ही सगळे तिच्या घरी आलो आहे वाढदिवसाला. तिचा आणि तिच्या मुलाचा एकाच दिवशी असतो. बरं असं किती छान वाटतं आईचा आणि मुलाचा एकाच दिवशी वाढदिवस. तर याच्यामध्ये माझी मम्मी नाही दिसत आहे, कारण की ती तिच्या मम्मीकडे गेली आहे, म्हणजे घाटकोपरला. तर माझ्या बहिणींना आज मस्त पावभाजीचा बेत केला होता. तर आम्ही ना तिला नेहमी कधी काय तिच्या घरी असेल ना तर पावभाजी सांगतो करायला, कारण की ती खूप टेस्टी बनवते पावभाजी. तर हे बघा, सगळी पंगत अशी बसलेली आहे. सगळेजण एकत्र येतात ना काही कार्यक्रम असेल तेव्हा, तर खूप छान वाटतं. तर माझा भाऊ तुम्हाला बोलवतो आहे पावभाजी खायला, पण सगळ्यांना माहिती आहे का त्याला दम नाही निघत खाण्याचा. तर तिने पण बघा लहान मुलांना नाही दिला, पण त्याला पहिलं दिलं आहे. तर मी पण आता बसते, मस्त टेस्ट करते पावभाजी. तुम्ही सगळेजण या पावभाजी खायला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.